मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO फार्म सातारामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण लोणंद मार्केटमध्ये आलो होतो. तर लोणंद मार्केटमध्ये या खाली शेळ्या आहेत, या शेळ्यांविषयी तुम्हाला माहिती देतो. ते मालकांशी आपण भेटू, काय किंमत वगैरे सांगतात ते बघू. खाली शेळी, दुधाची शेळी कशी असेल त्याची आपण माहिती घेऊया. अं, तर या शेळ्या बघू शकताय, अं, म्हणजे जसं जरा काय साध्या, काय काठीवाडीला थोडाफार क्रॉस या पद्धतीच्या आहेत. दादा नमस्कार, जरा माईक वाईक हातात.
नमस्कार, बोला.
नाव सांगा तुमचं एकदा.
संतोष अप्पा तोरवे, नावळे.
गाव कुठलं? होय, ही काय किमतीत जनावर आता म्हणजे?
ते चौदा हजार रुपयाच्या रेंज.
म्हणजे खाली का?
खाली गाय आलेले आहे सरसकट.
होय, सर सकाळमध्ये. किंमत जरा वाईट जास्त सांगता का नाही बाजाराच्या हिशोबाने?
आता किंमत तर सांगितलीच पाहिजे ना.
नाही, सांगितली पाहिजे पण एक अंदाज आहे बाबा थोडक्यात आमचे बघणारे माणसं बघूनच कॉल करते. एक तरी थोडक्यात काय किंमत होईल कमी जास्त म्हणजे म्हटलं तर बारा, दहा बारा होईल का?
बारा हजार रुपये.
तर समजा दोन चार घेतल्या तर एखाद्यानं.
दहा नाही पण बारा बारा हजार रुपये.
होय, तुमचा नंबर सांगा एकदा.
नव्याण्णव एकवीस चौ नव्याण्णव एकवीस चौदा एकसष्ट एकोणीस.
हां, मला माईकवर घेऊन माईकवर घ्या. होय, गाव कुठलं म्हटलं?
नावळे, जेजुरी बशी.
कुठं आलं ते? होय, बरोबर बरोबर. आता ही सगळं म्हणजे एक पण का पण नाही?
आहेत ना गाभण आहेत चार पाच.
होय, मी आज चेक केलं नाही ते अंदाजे.
हा नाही आटलेले आहेत, मी गाभण आहेत.
बरं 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 ठीक आहे. व्यापार करता कसं घरचं?
घरचे आहेत.
घरचं आहेत का?
हम्म, व्यापार बी करतो पण घरचे.
बरं बरं ठीक आहे, धन्यवाद.